शाहूवाडीत एकूण मतदान एकोणऐंशी पॉईंट झिरो सहा टक्के. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानाचा कार्यकाळ संपेपर्यंत एकोणऐंशी पॉईंट झिरो सहा टक्के मतदान झाले, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री रामलिंग चव्हाण यांनी एस पी एस न्यूजशी बोलताना दिली. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात मतदान धीम्या गतीने सुरू होते. दुपारी एक वाजेपर्यंत एक्केचाळीस पॉईंट झिरो तीन टक्के मतदान झाले, तर तीन वाजेपर्यंत एकसष्ट पॉईंट झिरो तीन टक्के मतदान झाले. त्यानंतर मतदान केंद्रावर रांगा लागू लागल्या. पाच वाजेपर्यंत बहात्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतके मतदान झाले. मतदान मोजणी उशिरापर्यंत सुरू होती. मतदान संपेपर्यंत एकोणऐंशी पॉईंट झिरो सहा टक्के मतदान झाले, अशी माहिती रात्री उशिरा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री रामलिंग चव्हाण यांनी दिली. एस पी एस न्यूजसाठी मलकापूरहून संतोष कुंभार.